नमस्कार, masteerrecipesमध्ये सगळ्यांचं स्वागत. मी आमच्या आजच्या जी आमची टीम आहे, कविता आहे, चेतन आहे, लोकांना म्हटलं की बाबा सोले भरपूर उरले, काय करायचं? म्हणे सर आपण ती ग्रेव्हीची भाजी बनवू. म्हणजे अरे खूप बनवल्या आहेत, म्हणजे आपण त्याची मागच्या वर्षी अशीच नुसती भाजी केली होती. त्याच्यानंतर सोले आणि वांगं हा सुद्धा एक चांगला प्रकार. ह्याचा halwa खूप सुंदर होतो. ए खवा आहे आपल्याकडे? चला आपण बनवूयात हिरव्या सोल्याचा halwa. चला आपण हा हिरवा सोला जो आहे तो पहिले असा आपण दळदळीत वाटून घेऊ. वाटताना एकदम नका घालू, दोनदा म्हणजे एवढं घ्यायचं, फिरवायचं, बाहेर काढायचं, दळदार करायचं ह्याला. साधारण आपण जेवढे जेवढा सोला घेतला होता त्याच्या पाऊणपट तूप घेतला आहे किंवा अर्धही चालेल. आता तुम्ही पाहिलं असेल की जेवढं तूप घेतलं आहे ते पूर्ण तूप न टाकता आपण थोडं थोडं तूप टाकणार, याला जसं लागेल तोपर्यंत एका बाजूला दूधसुद्धा आपण गरम करूयात. पुन्हा मी थोडं तूप घालतोय. याला तूप सुटल्यावर यामध्ये आपण साखर घालूयात. जेवढ्याच तेवढी साखर आपण घालतोय. आणि हे शक्यतो स्टीलच्या भांड्यातच बनवा, थोडं चिकटल्यासारखं वाटेल पण जसं तुम्ही दूध घालाल ते लगेच मोकळं होईल. काही जण नॉनस्टिकचा वापर करतील मला माहिती आहे, कारण शेवटी हे थोडं कष्टदायक असं काम आहे. आपण ह्याला थोडं कोरडं होईस्तोवर अजून तूप सुटेस्तोवर भाजून घेऊ. पाव चमचा मीठ आपण यात घालू, विलायची जायफळ पावडर, काजू, किसमिस आणि अगदी एक दोन चमचे खवा आपण घालतोय. आता जसं जसं ह्याला तूप सुटत आहे तर हा झाला आपण असं समजूयात.
असा एक छान वेगळ्या पद्धतीचा छान हिरवागार halwa तुम्ही नक्की तयार करा, पटकन होतो. तूप मी तुम्हाला एक एकास एक घ्यायला सांगितलं पण तेवढं लागत नाही, एकास अर्ध घेतलं तरी चालेल, कारण ह्याला छान हिरव्या रंगाचं तूपसुद्धा जो आहे त्याचा रंग हिरव्या रंगाचं तूप बाहेर येतं. तर तूप दोनदा टाका, आधी तयार करताना घाला थोडंसं, थोडंसं नंतर घाला आणि पाहत राहा masteerrecipes. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हा नवीन प्रकारचा halwa बनवून कोणाला तरी ओळखायला द्या कसा आहे, आणि त्यांनी ओळखलं तर पहा माझी आठवण येते का.